नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण स्ट्रीट फूड ही सिरीज बघतोय. त्यामध्ये वेगवेगळे आपण ड्रिंक्स बघितले, स्नॅक्स बघितले. आज एक मस्त ड्रिंक बघणार आहे, ते म्हणजे ट्रॉपिकल पायनॅपल कुल. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला सांगते. ट्रॉपिकल पायनॅपल कुल करण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम पायनॅपलचा ज्यूस लागणार आहे, नारळाचं दूध लागणार आहे. हे आपण सिरप करून घेतलेलं आहे, साखरेचं सिरप आहे. ह्यामध्ये थोडासा लिंबू पिळलेला आहे, त्याचबरोबर पुदिन्याची पानं आहेत आणि बर्फ आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम पायनॅपलचा ज्यूस हा एका भांड्यामध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला नारळाचं दूध ॲड करायचं आहे. हे नारळाचं पहिलं दूध आहे, म्हणजे त्यामध्ये पाणी न घाल कमी वापरून केलेलं दूध आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये मिंटची दोन तीन पानं टाकणार आहोत. त्याने पुदिन्याने त्याला छान फ्लेवर येणार आहे. आणि यामध्ये आपण जे सिरप करून ठेवलेलं आहे शुगरचं ते घालणार आहोत. आता हे सगळं छान एकत्र मिक्स करून आपण एका ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. सगळ्यात प्रथम आपण एका ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे आणि त्यामध्ये जे आपण मिक्सचर करून ठेवलेलं आहे, सगळं मिक्स केलेलं आहे, पायनॅपल, नारळाचं दूध, मिंट आणि आपलं शुगर सिरप, ते पोर करायचं आहे. वरून छान मिंट लावून सर्व करायचं आहे. आपलं ट्रॉपिकल पायनॅपल कुल तयार झालेलं आहे.